हॅलो नमस्कार मित्रांनो, माणूस कितीही वैचारिकदृष्ट्या सक्षम झाला तरी त्याच्या मनात काही प्रश्न हे पडतच असतात आणि मग त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी तो इकडे तिकडे धावा घेत असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी माणसाच्या मनात काहूर माजतो आणि माणूस इकडे तिकडे कुठंतरी त्याचं उत्तर भेटेल का याच्या प्रयत्नात असतो. मग तुम्हाला जर असं कोणी सांगितलं की तुमच्या मनातल्या प्रश्नांचं उत्तर एक दगड देईल तर तुम्ही नक्कीच आश्चर्यचकित व्हाल. एकविसाव्या शतकात ही गोष्ट जरी मान्य करण्यासारखी नसेल, विश्वास बसण्यासारखी नसेल, तरीसुद्धा या दगडाबाबतीतची गोष्ट ही शाश्वत आहे आणि नक्कीच खरी आहे. तर चला या गोष्टीचा पाठपुरावा करूया आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर महाराष्ट्रातील तुळजापूर येथील मंदिरामध्ये हा दगड आहे. याचं नाव आहे चिंतामणी दगड. हा दगड मंदिराच्या मागच्या साईडला ठेवलेला आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे किंवा जो काही प्रश्न आहे तो तुम्ही त्या दगडावरती हात ठेवून विचारायचा. त्यानंतर तुम्हाला तो चिंतामणी दगड रहस्यमयरित्या त्याचं उत्तर देतो. या चिंतामणी दगडाचं रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न हा अनेक वैज्ञानिकांनी केला, परंतु त्याचं काय रहस्य आहे ते आजपर्यंत मात्र समजू शकलेलं नाही. वैज्ञानिक कारणही याच्या मागचं काही समजू शकलेलं नाही. मुख्य म्हणजे एखाद्या म व्यक्तीच्या मनातील सम शंका किंवा प्रश्न समजून घेऊन त्याचं उत्तर देणं हे ह्या चिंतामणी दगडाला कसं स जमतं हे देखील अजून कळलेलं नाही. तुळजापूर मंदिराच्या मागच्या साईडला हा दगड आहे. तर तुळजापूर देवीचं मंदिर हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मंदिर आहे आणि हिंदू भाविकांमध्ये ह्या मंदिराला विशेष अशी या मंदिराबाबत हिंदू भाविकांची विशेष अशी आस्था आहे. तर लाखोच्या संख्येने वर्षभर लोक या मंदिरामध्ये येत असतात आणि आपल्या मनातील शंका ही या दगडावरती हात ठेवून मागत अस सांगत असतात आणि त्याचा प्रश्न शोधण्याचा प्रयत्न करत असतात. विशेष म्हणजे नवरात्रीमध्ये तर इथे भक्तांची खूप गर्दी असते. भक्तांचा महापूर आलाय असंच इथे वाटतं. तुळजापूर मंदिर हे धाराशिव जिल्ह्यामध्ये तुळजापूर येथे आहे आणि हे समुद्रसपाटीपासून जवळजवळ सव्वीसशे फुटावरती बालाघाट डोंगर रांगेतील पठारावरती वसलेलं आहे. आता तुळजापूरच्या देवीचं इथे वास्तव्य आहे आणि ही नवसाला पावणारी, दुःखहरण करणारी देवी म्हणून आदिमाया शक्ती म्हणून मानली जाते. आता तुळजापूरचं मंदिर हे हिमरू शालीचं आहे आणि इथे येथील जे काम आहे ते पाहून ते तेराव्या शतकातील असावं असं वैज्ञानिकांचं आणि इतिहासकारांचं म्हणणं आहे. तर तुळजापूरच्या देवीचं मंदिर हे साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची कु कुलस्वामिनी असणारी ही तुळजापूरची आई आहे. तुळजापूरच्या आईने छत्रपती महाराजांना एक तलवार गिफ्ट म्हणून दिली होती आणि त्या तलवारीच्या बळावरच शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तर या देवीच्या उजव्या पायाखाली महिषासूर राक्षस आहे, त्यानंतर डाव्या पायाखाली जमीन आहे आणि दोन्ही पायांच्या मध्ये त्या महिषासूर राक्षसाचं मुंडकं आहे. देवीला हा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तर मांसाहाराचा नैवेद्य हा त्या महिषासूर राक्षसासाठी दाखवला जातो, कारण त्यानं त्याच्या वधाच्या दिवशी देवीला शरण गेला होता आणि दोन वर मागितले होते. त्यातील पहिला म्हणजे की देवीच्या नावा अगोदर त्याचं नाव आलं पाहिजे, म्हणून आपण देवीला महिषासुरवर्धिनी असं म्हणतो. आणि दुसरा म्हणजे की त्याचं आवडते खाद्य म्हणजे मांसाहार हा त्याला देण्यात आला पाहिजे, म्हणून देवीला तिचा नैवेद्य झाल्यानंतर मांसाहाराचा नैवेद्य हा महिषासूर राक्षसासाठी खाली दाखवला जातो. मंदिरात जाताना काही पायऱ्या उतरल्या की तिथं मुख्यद्वार लागतं आणि तेथील शिल्प हे हेमांगी पद्धतीचं आहे आणि तिथं आपल्याला नारद मुनींचं नारद मुनींचं दर्शन होतं. आणि तिथून पुढे गेल्यानंतर आपल्याला कल्लोळ तीर्थ लागतं आणि त्याच्या पुढे गेलं की गोमुख तीर्थ लागतं, जिथे आपण अंगावरती पाणी घेऊन दर्शनासाठी जातो. या गोमुख तीर्थातून बारामाही पाणी वाहत असतं. समोर सभामंडप असून ते सोळा खांबी सभामंडप आहे. सभामंडप मातेचा गाभारा आहे. हे मंदिर हे पाच मजली आहे आणि मंदिराचं दोन भागामध्ये विभाजन केलेलं आहे, एक धर्मदर्शनासाठी आणि एक मुखदर्शनासाठी. मंदिराच्या ठीक मागे हा चिंतामणी दगड आहे. या चिंतामणी दगडाच्या वरती एक नाणं ठेवायचं, आपले दोन्ही हात ठेवायचे आणि आपल्या मनातला प्रश्न हा आपल्या म्हणजे आपल्या मनातला प्रश्न हा मनातच विचारायचा आणि त्यानंतर आपल्या डोळ्यांना विश्वास बसणार नाही असं काही घडतं. चिंतामणी दगड हा त्याचं जे उत्तर आहे त्यानुसार त्याची त्यानुसार त्याची तो फिरतो. जर तो डावीकडे फिरला तर समजायचं की आपलं नकारार्थी उत्तर आहे. तो उजवीकडे आपल्या उजव्या हाताला फिरला तर आपल्या मनातली इच्छा ही पूर्ण होणार आहे आणि तो जागेवरच थांबला तर आपल्या म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर कदाचित आपल्याला मिळणारच नाही आहे. आणि तो जर समजा थोड्या वेळ थांबून नंतर उजवीकडे किंवा डावीकडे फिरला, याचा अर्थ की आपलं ते काम होणार आहे, परंतु त्याला काही वेळ लागेल, काही दिवस लागतील असा असतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, श शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही या चिंतामणी दगडावर आपली इच्छा मांडली आहे का आणि मांडली आहे तर ती तुमची पूर्ण म्हणजे त्याचं उत्तर तुम्हाला मिळालं का हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि तुळजापूरला गेल्यावर तुम्ही अजून या दगडाची अनुभूती घेतली नसेल तर ती पण नक्की घ्या, कारण मंदिराच्या थे दग असं म्हणजे एकदम मागेच हा चिंतामणी दगड ठेवलेला असतो. फक्त जाताना आपल्यासोबत एक नाणं घेऊन जा आणि नसेल तर तो पुजारी आपल्याला नाणं सुट्टे पैसे देतो. नमस्कार.